सार्वजनिक वाचनालय व शिक्षक संघटना sakharale यांच्या संयुक्त विद्यमाने वसंत व्याख्यानमालेचे आजचे दुसरे पुष्प गुंफण्यासाठी इथे उपस्थित असलेल्या सौ dipali kelkar मॅडम यांचं मी सहर्ष सहर्ष स्वागत करते व त्यांचा थोडक्यात परिचय तुम्हाला देते. मॅडम मुंबई दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर दोन हजार सालापासून वृत्तनिवेदिका म्हणून कार्यरत आहेत. साडेनऊच्या बातम्यात तसेच सभामंचावर विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखती त्यांनी घेतल्या आहेत. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मंगेश पाडगावकर, पंडित यशवंत दे यशवंत देव, अशोक पत्की, अशोक हांडे, गंगाराम गवाणकर, डॉक्टर नरेंद्र जाधव, अरुणा ढेरे, प्रतिभा रानडे, अशोक समेळ, अजित कडकडे, वीणा गवाणकर अशा अनेक दिग्गज कलाकारांचे त्यांनी मुलाखती घेतल्या आहेत. त्याचबरोबर शेकडो सामाजिक, साहित्यिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं निवेदन, सूत्रसंचालनही त्यांनी केलं आहे. गाण्यांचे कार्यक्रम तसेच आषाढी एकादशीनिमित्त भक्तिसंगीत की आणि अभंगाच्या कार्यक्रमाचं सातत्यानं निवेदन, निरूपणही त्या करत आहेत. स्त्रीधन, शब्दांच्या गावा शब्दांच्या गावा जावे, मन प्रसन्न, हास्यजीवनी हास्य संजीवनी, सुसंवादाचे दहा मंत्र, गुरुवंदना, मातृरंग, गंमत, म्हणी आणि वाक्यप्रचारांची, गाणं शब्दांचं, गप्पांच्या गावा जावे, अभंग लावण अभंग लावण्य आणि मनोविकास, पसायदान आणि व्यक्तिमत्व विकास, वस वसंतोत्सव आला पाऊस या एकटीच्या संवादात्मक कार्यक्रमाचे आठशेच्या वर प्रयोग त्यांनी मुंबई, महाराष्ट्र आणि परदेशातही केले आहेत. त्याचबरोबर दैनिक लोकमतचा सखी सन्मान पुरस्कार निवेदन क्षेत्रातील कामासाठी त्यांना पुरस्कारही मिळाला आहे. निवेदन, वृत्तनिवेदन, एकल संवादात्मक कार्यक्रम या क्षेत्रातील कामांसाठी अखिल भारतीय marathi नाट्य परिष नाट्य परिषद बोरिवली शाखेतर्फे स्वराभिनय पुरस्कारही त्यांना मिळाला आहे. Rotary Club of Badlapur Industrial Area आणि ठाणे रोटरीतर्फे व्यावसायिक सेवा पुरस्कारही त्यांना मिळाला आहे. संस्कार भारती मुलुंड समितीतर्फे शालिनी गुप्ते स्मृती कलागुण गौरव पुरस्कार वक्तृत्व या विषयासाठी त्यांना मिळाला आहे. हिंदू जनजागृती जनजागृती न्यास ठाणे यांच्या वतीने नवदुर्गा पुरस्कार ही त्यांना मिळाला आहे. मॉडेल मॉडेल कॉर्डिनेटर म्हणून दहा वर्ष स्वतंत्र व्यवसाय त्यांनी केला असून काही जाहिरातींसाठी मॉडेलिंगचंही काम त्यांनी केलं आहे. खेळ मांडियला, गोष्ट भातुकलीच्या राजाची, मान्यवरांच्या भातुकलीची आणि भांड्यांची सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये त्यांचं प्रकाशित झालं आहे. त्याची दुसरी आवृत्तीही त्यांची प्रसिद्ध झाली आहे. निवेदन, सूत्रसंचालन, संवाद, कौशल्य या विषयावर स्वतंत्रपणे कार्यशाळाही त्या घेतात. अशा हरहुन्नरी कलाकाराचं मी खूप खूप मनापासून स्वागत करते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद श्रावणी. यानंतर या जवाहर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं आपण यावर्षी एक अनोखा उपक्रम राबवला होता. त्यामध्ये पुस्तक परीक्षण स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केली होती आणि त्या पुस्तक परीक्षण स्पर्धेचं बक्षीस वितरण देखील काल झालं आणि त्या पुस्तक परीक्षण स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळवलेली विद्यार्थिनी आमच्या वसंत व्याख्यानमालेची सदस्या राजकन्या कोळी यांना मी विनंती करतो की त्यांनी पुस्तक परीक्षण याबद्दल आपण नेमकं काय बोललात त्याचं भाषण आपण इथे या ठिकाणी करावं.
नमस्कार, मी राजकन्या कोळी. पुस्तक परीक्षण या विष या स्पर्धेसाठी मी निवडलेला विषय, निवडलेलं पुस्तक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज the management गुरु. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम या स्पर्धेचं पाम्पलेट जेव्हा माझ्या हातामध्ये आलं त्यावेळेस मी विचार करू लागले की पुस्तक परीक्षण म्हणजे काय. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं जसं मी विचार करू लागले तसंच मला समजू लागलं की पुस्तक परीक्षण म्हणजे केवळ पुस्तकाचं वाचन नसून पुस्तकाचं वाचन करून त्या पुस्तकातले विचार आत्मसात करणे म्हणजे खऱ्या अर्थानं विद्यार्थी मित्रांनो पुस्तक परीक्षण होय. हे पुस्तक परीक्षण मी तुम्हाला आज तीन टप्प्यामध्ये मांडून दाखवणार आहे. पहिला टप्पा म्हणजे या पुस्तक या पुस्तकाबद्दलची असणारी माझी उत्सुकता. दुसरा टप्पा म्हणजे या पुस्तकामध्ये नेमके असं काय आहे आणि तिसरा टप्पा म्हणजे या पुस्तकातून मी काय शिकले. विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की तुम्हा आम्हाला कुतूहल वाटतं आणि उत्सुकता हे वाटते, त्याचप्रमाणे मला देखील उत्सुकता वाटली म्हणून ते पुस्तक मी वाचायला चालू केलं. विद्यार्थी मित्रांनो, जसं मी पुस्तक वाचायला चालू केलं त्यातून मला समजू लागलं की त्या पुस्तकामध्ये एक उत्तम प्रकारचं व्यवसाय कसं व्हावं, प्रत्येक गोष्टीचं मॅनेजमेंट कसं करावं ते त्या पुस्तकामध्ये होतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मला असं वाटतं की तुम्ही आम्ही सर्वांनी हे पुस्तक आपल्या आयुष्यामध्ये एकदा नक्की वाचावं. दुसरा मुद्दा म्हणजे यामध्ये असं नेमकी काय आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, या पुस्तकामध्ये मॅनेजमेंटचे चौदा तत्वे आहेत. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी कोणत्या तत्वांच्या आधारे हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं आणि आयुष्यात प्रत्येक गोष्टीचं नियोजन करताना, मॅनेजमेंट करताना ते कोणत्या पद्धतीनं करावं ते त्या पुस्तकामध्ये आहे. आज प्रत्येकाचं स्वप्न आहे की मला जग जिंकायचं आहे, या जगाचं मला नेतृत्व करायचं आहे, मला आयुष्यात मोठं बनायचं आहे, एक उत्तम प्रकारचं व्यावसायिक बनायचं आहे. मग त्यासाठी एक चांगल्या नेतृत्वाची गरज असते, प्रत्येक कार्यक्रमासाठी एका चांगल्या प्रकारची मॅनेजमेंटची गरज असते. त्याचप्रमाणे मग ती मॅनेजमेंट कोणत्या पद्धतीने करायचं ते त्या पुस्तकातून आम्हाला शिकायला मिळतं. म्हणून मी सगळ्यांनी ते पुस्तक वाचणं मला आवश्यक वाटतं.
आजचा हा कार्यक्रम बघितला तर या कार्यक्रमाची पण पार्श्वभूमी आहे. ह्या कार्यक्रमाला एक प्रकारचं मॅनेजमेंट होतं. तसं शिवाजी महाराजांनी त्यावेळेस कोणत्या पद्धतीने मॅनेजमेंट केलं होतं हे खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला त्या पुस्तकामध्ये शिकायला भेटतं. तिसरी गोष्ट म्हणजे यातून मी काय शिकले तर विद्यार्थी मित्रांनो, साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्य कसं निर्माण केलं त्याचं मॅनेजमेंट त्या पुस्तकामध्ये आहे. आणि त्यातलं एक वाक्य मला आवडलं, ते वाक्य म्हणजे one man with an courage make an army, one man with an courage make an army, one man with an courage makes a majority makes a majority. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे छत्रपती शिवरायांनी मुठभर मावळ्यांना घेऊन हिंदवी स्वराज्य कसं निर्माण केलं. म्हणजे एखादा जवळ केवळ धैर्य असून चालत नाही, तर त्या धैर्याचा उपयोग करून आपल्या सोबत सगळ्यांना एकत्र घेऊन हे कसं आपण पुढं जायचं हे त्यातून शिकायला भेटतं. म्हणजे आपण जर व्यावसायिक असेल तर आपला व्यवसाय आपण जागतिक लेवलपर्यंत म्हणजे चांगल्या स्तरावर कसा नेऊ शकतो यासाठी आपण प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ते कसा करावा त्याचे काहीतरी तत्वे आहेत आणि ती तत्वे त्या पुस्तकामध्ये तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतात. Doctor A P J Abdul Kalam म्हणतात की शंभर मित्र असण्यापेक्षा एक पुस्तक चांगलं, म्हणजे एक पुस्तक चांगला मित्र, म्हणजे शंभर मित्रांपेक्षा एक पुस्तक चांगला मित्र. म्हणजे आयुष्यात अशी एक वेळ येते की ज्यावेळी आपले नातेवाईक आपल्याला चुकीचा सल्ला देतील, आपले मित्र आपल्याला चुकीचा सल्ला देतील, चुकीचं मार्गदर्शन करतील, पण पुस्तक केवळ अशी एकमेव वस्तू आहे जी कधी आपल्याला चुकीचं मार्गदर्शन करणार नाही किंवा चुकीचा सल्ला देणार नाही. कारण पुस्तक ही आपल्याला स्वतःला विचार करायला लावणारी वस्तू आहे. म्हणजे त्या पुस्तकामध्ये स्वतः आपले विचार आत्मसात करायचे, विचार आपले जागृत करण्याची शक्ती त्या पुस्तकामध्ये आहे. जगाला प्रेरणादायी ठरणारे हे पुस्तक तुम्ही आम्ही सर्वांनी आयुष्यात एकदा नाही तर अनेकदा वाचावं असा मी आशावाद व्यक्त करते. आणि त्या पुस्तकातून तुम्हाला आम्हाला खूप काही शिकायला मिळेल असं मी या ठिकाणी सांगते आणि थांबते. धन्यवाद.
धन्यवाद. हॅलो, धन्यवाद. आपण या जवाहर सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमातून या sakharale गावचा सर्वांगीण विकास कसा होईल या उद्देशानं नेहमी सातत्यानं प्रयत्न करत असतो. यानंतर आजच्या या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्त्या म्हणून लाभलेल्या मुंबईवरून खास या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या सौ dipali kelkar मॅडम यांचा सन्मान आमच्या वाचनालयाच्या सहाय्यक ग्रंथपाल प्रेरणा पाटील मॅडम व राजकन्या कोळी यांना विनंती करते की त्यांनी मॅडमांचा सत्कार या ठिकाणी कर- करावा.
धन्यवाद धन्यवाद. यानंतर या ठिकाणी आपल्या sakharale गावातील काही सत्कार मूर्तींचे या ठिकाणी सत्कार होतील. त्यासाठी मी आमच्या वाचनालयाचे मार्गदर्शक आनंदराव पाटील भाऊ, त्याचबरोबर सचिन पाटील भैया, सन्माननीय जयसिंग डंगे भाऊ या सर्वांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं. आमच्या वाचनालयाचे अध्यक्ष सन्माननीय शशिकांत पाटील बापू यांनाही विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. आमच्या शिक्षक संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय टी के पाटील सर यांनाही विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. सन्माननीय गुले साहेबांनाही विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. आदरणीय पाटसुदे साहेबांनाही विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. या जवाहर सार्वजनिक वाचनालयाच्या माध्यमातून वसंत व्याख्यानमालेचं आयोजन केलं. या वसंत व्याख्यानमालेचं आजचं हे एकेचाळीसावे वर्ष आणि या एकेचाळीसाव्या वर्षातील दुसरं पुष्प गुंफण्यासाठी आपल्याला सन्माननीय dipali kelkar मॅडम या ठिकाणी उपस्थित राहिल्या आणि या कार्यक्रमाचे प्रायोजक म्हणून आमची विद्यार्थी हक्क कृती समिती महाराष्ट्र राज्य त्याचे सरचिटणीस सन्माननीय विश्वजित पाटील भैया यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं. सर्वप्रथम प्रायोजकांचा सत्कार या ठिकाणी होईल. उपस्थित सर्वच मान्यवरांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक विद्यार्थी हक्क कृती समितीचे सरचिटणीस विश्वजित पाटील भैया यांचा सन्मान या ठिकाणी होईल.
श्रावणी, इकडनं घे, इथं घे. ठीक आहे, फक्त ट्रॉफी घ्या. ठीक आहे, पुस्तक.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय संताजी हंबीरराव चव्हाण यांना विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. त्यांची नुकतीच चीफ इंजिनियर राजाराम बापू सहकारी साखर कारखाना यांना वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे यांच्याकडून उत्कृष्ट चीफ इंजिनियर म्हणून सन्मानित केलं, त्याबद्दल त्यांचा सन्मान या जवाहर सार्वजनिक वाचनालय व शिक्षक संघटनेच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय संताजी हंबीरराव चव्हाण यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती की आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात यावा.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय संग्राम सचिन कांबळे यांना विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. यांची नुकतीच डीमार्ट कंपनीच्या मुंबई येथील मुख्य कार्यालयात मॅनेजरपदी नियु नियुक्ती झाली, त्याबद्दल त्यांचा सन्मान आमच्या समस्त sakharale गावच्या वतीनं आणि आमच्या जवाहर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं या ठिकाणी करण्यात येतोय. सन्माननीय संग्राम सचिन कांबळे यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती की आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात यावा.
त्या त्या बाजूला तात्या.
धन्यवाद. यानंतर या ठिकाणी कामेरीवरून या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे स्नेही सन्माननीय प्राध्यापक संजय पाटील सर यांना विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. ते सध्या कर्मवीर शिक्षण संस्था कामेरी येथील सुनंदा जाधव ज्युनियर कॉलेजमध्ये कार्यरत आहेत. संजय पाटील सर यांना पुणे येथील महात्मा फुले इतिहास अकॅडमी यांच्या वतीने शैक्षणिक व सामाजिक कार्याबद्दल महात्मा फुले सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय गुणवंत शिक्षक पुरस्कार त्यांना मिळाला, त्याबद्दल त्यांचा सन्मान आमच्या या जवाहर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं आणि शिक्षक संघटनेच्या वतीनं करण्यात येतोय. सन्माननीय प्राध्यापक सच संजय पाटील सर यांचा सन्मान उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. धन्यवाद. धन्यवाद. यानंतर सौ अरुणा बासो माने यांना विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. यानंतर सौ नर्मदा शंकर साळुंके यांना विनंती की आपण व्यासपीठावरती यावं. सौ न नर्मदा शंकर साळुंके यांचा सन्मान उपस्थित सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. त्या अंगणवाडी मदत मदतनीस sakharale यांनी एकात्मता बालविकास सेवा योजना प्रकल्प वाळवा क्रमांक एक, वाळवा क्रमांक दोन, sakharale दोनशे अठ्ठेचाळीस यांनी पंचायत समिती कार्यक्षेत्रातील एकात्मता बालविकास सेवा योजनेच्या प्रकल्प प्रकल्पांतर्गत अंगणवाडी कार्यक्षेत्र गरोदर महिला, किशोर मुली व बालके यांच्या सर्वांगीण विकासामध्ये केलेल्या उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांचा सन्मान आमच्या या जवाहर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं या ठिकाणी संपन्न होतं.
धन्यवाद. यानंतर आमच्या या जवाहर सार्वजनिक वाचनालयाचा आणि वसंत व्याख्यानमालेचा एक सदस्य आणि एक छोटा विद्यार्थी अमन अकबर संदे यांचा देखील सन्मान या ठिकाणी होतोय. सांगायला अभिमान वाटतो की या लहानशा मुलाने आजपर्यंत अनेक गरजू लोकांना जवळपास तीन घरे लोकवर्गणीतून बांधून देण्याचं काम केलं. अनेक मनोरुग्णांना त्यांनी हॉस्पिटलमध्ये नेऊन त्याने त्या मनोरुग्णांना व्यवस्थित करण्यापाठीमागे त्याचा देखील हातभार आहे. आत्ता नुकताच तो रत्नागिरीवरून या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आज देखील तो एका मनोरुग्णाला घेऊन रत्नागिरी या ठिकाणी उपस्थित राहिला होता. त्याचबरोबर तो सध्या कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेजचा त्याची जी एस पदी देखील नुकतीच निवड निवड झाली आहे. त्याबद्दल त्यांचा सन्मान या आमच्या जवाहर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं होतोय. धन्यवाद. यानंतर या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय विजय लाड यांनाही विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यावं. त्यांची नुकतीच आविष्कार ग्रुपच्या सचिवपदी निवड झाली, त्याबद्दल त्यांचा सन्मान आमच्या या जवाहर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीने या ठिकाणी संपन्न होतोय. सन्माननीय विजय लाड यांची नुकतीच आविष्कार ग्रुपच्या सचिवपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय. उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती की आपण त्यांचा सन्मान या ठिकाणी करावा. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय विश्वनाथ पाटसुते साहेब, सन्माननीय पी एन पाटील सर तांबवे, त्याचबरोबर सुहास पाटील सर संचालक सोदगिरण यांचंही या ठिकाणी आमच्या जवाहर सार्वजनिक वाचनालयाच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष असं स्वागत. उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती की आपण आसनस्थ व्हावं. उपस्थित सर्वच मान्यवरांना विनंती की आपण आसनस्थ व्हावं. या जवाहर सार्वजनिक वाचनालयाच्या या वसंत व्याख्यानमालेचं आजचं हे एकेचाळीसावे वर्ष. या एकेचाळीसाव्या वर्षातील दुसरं पुष्प गुंफण्यासाठी आपल्याला लाभलेल्या सौ dipali kelkar मॅडम यांचा विषय आहे गाणी, ukhane आणि गप्पा. सन्माननीय मॅडमना विनंती करतो की आपण आपल्या व्याख्यानाला सुरुवात करावी.
Hello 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 hello. नमस्कार. आवाज येतोय शेवटच्या रांगेपर्यंत? येतोय ना? हात वर केला शेवटच्या रांगेतलं तर कळेल.
नमस्कार. नमस्कार. नेहमी म्हणते त्याप्रमाणे म्हणते, रूपाला खुलवत नाही तो अलंकार व्यर्थ, प्रतिभेची पारख नाही तो पुरस्कार व्यर्थ, लोकांना शिकवत नाही तो अहंकार व्यर्थ आणि मनातून उमटत नाही तो नमस्कार व्यर्थ. त्यामुळे सर्व उपस्थितांना, सर्व रसिकांना अगदी अंतःकरणापासून, मनापासून, हृदयापासून नमस्कार करते. आणि आज मला इथे निमंत्रित केलं. सातत्यानं एक्केचाळीस वर्ष हा ज्ञानयज्ञ सुरू आहे आणि या ज्ञानयज्ञासाठी, या व्याख्यानमालेसाठी मला निमंत्रित केलं, त्यासाठी सूरज चौगुले सर आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. डायस नको, छान गप्पा मारणार आहे, भाषण वगैरे काही नाही आहे म्हणून पोडियमचा आधार घेत नाही. भाषण नाही, व्याख्यान नाही, छान गप्पा आहेत, त्याच्यामुळे पोडियम जाणीवपूर्वक बाजूला ठेवलेला आहे. आणि तुम्हा सगळ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करते. अलीकडे आभार हा शब्द जाणीवपूर्वक वापरत नाही. ज्याप्रमाणे पोडियम जाणीवपूर्वक घेतला नाही त्याचप्रमाणे आभार हा शब्द पण जाणीवपूर्वक वापरत नाही, कारण आभारामध्ये भार येतात ना, त्यामुळे कुठलेही भार ठेवत नाही. आणि धन्यवादही म्हणत नाही, कारण धन्यवादामध्ये वाद येतो, त्यामुळे कुठलाही वाद न ठेवता आणि कुठलेही भार न ठेवता आजच्या या कार्यक्रमामध्ये, गप्पांच्या कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते. आणि मुख्य कार्यक्रमाला, मुख्य संवादाला सुरुवात करण्यापूर्वी आधी दिलगिरी व्यक्त करते. मला यायला उशीर झाला. कोयना एक्सप्रेसने मी आले, बदलापूरला राहते, कल्याणच्या पुढे, आणि कोयना एक्सप्रेस जी सव्वा पाचला कराडला येणं अपेक्षित होते ती सहा वाजता आली. तिकडनं पुन्हा पेठनाका, पेठनाका, कराड बस स्टेशन, बसस्थानक ते पेठनाका ते sakharale असं करत करत यायला मला इतका वेळ झाला. त्यासाठी वेळेची किंमत मला मी पूर्ण जाणते आणि तुम्ही माझ मी यायच्या अगोदर तुम्ही येऊन इथे बसलेला आहात, याचं मी चौगुले सरांना म्हटलं पण की अशी लोकं येऊन बसले आहेत, आपली वाट पाहत आहेत असं म्हटलं की फार वाईट वाटतं. त्यामुळे अगदी मनापासून दिलगिरी व्यक्त करते, तुम्हाला वाट पाहायला लागली त्यासाठी. आणि लगेचच आपण आपल्या या संवादाला सुरुवात करूया. या आपल्या जाहिरातीमध्ये असं म्हटलं आहे की गाणी, गप्पा, गोष्टी असं, त्या कार्यक्रमाचं नाव मुळात आहे स्त्रीधन. स्त्रीधन म्हटल्यानंतर काय येतं हो डोळ्यापुढे पटकन? दागदागिने येतात ना. स्त्रीधन म्हटल्यानंतर पटकन आपल्या मनामध्ये किंवा डोळ्यापुढे येतात ते दागदागिने येतात. विशेषतः नववधूच्या अंगावर असणारे दागदागिने म्हणजे स्त्रीधन.
एक संस्कृत सुभाषित आहे, त्याचा अर्थ असा की स्त्रीला आवडणाऱ्या तीन गोष्टी कोणत्या, तर नवरा, मूल आणि दागिने. आणि हे अगदी योग्य आहे. दागिने हा स्त्रियांच्या आयुष्यातला अगदी अविभाज्य घटक आहे. स्त्रिया इथे सगळ्या ज्या बसलेल्या आहेत, महिलांची संख्या अधिक आहे इथे, याचा मला विशेष आनंद आहे. तर नवरा, मूल आणि दागिने ह्या स्त्रीला आवडणाऱ्या तीन गोष्टी. स्त्रीच्या आयुष्यातला अविभाज्य घटक म्हणजे दागिने. दागदागिन्यांवर आधारित इतके उखाणे आहेत ना आपल्याकडे, जसं बिलवर केले पाटल्या केल्या करायची, बिलवर केले पाटल्या केल्या सरी आता करायची आणि रावांचं नाव घ्यायला मागे नाही सरायची. किंवा आधी घातला चंद्रहार मग घातली ठुशी आणि रावांचं नाव घ्यायला नेहमीच माझी खुशी. असे अनेक आहेत. आणखीन एक पहा.